हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर आत्ता दिवाळी लवकरच येणार आहे आणि दिवाळी म्हणलं की सगळे आपल्या बायकांची तर धावपळच असते. आता काय करावं, कसं करावं, कुठलं नियोजन कसं करावं. तर आता किराणा भरायचा असतो आपल्याला, तर किराणा भरताना आपल्याला आहे ना काही गोष्टी कधी कधी आहे ना विसरून जातं. मग काही गोष्टी येतात तर काही गोष्टी आपल्या डबल होतात. तर तसं होऊ नये त्यासाठी आहे ना मी काय करते, एक डायरी आहे माझ्याकडं, तर त्याच्यामध्ये मी किराणाचा माल म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या घरामध्ये जेवढ्या गोष्टी लागतात, म्हणजे आपल्या किचनमध्ये जेवढ्या वस्तू लागतात किराणा, तर त्याची सगळी लिस्ट मी ह्याच्यानुसार काढली आहे. म्हणजे आपल्याला नाश्त्यासाठी काय लागतं, मग आपल्या किचन क्लिनिंगसाठी काय लागतं, देवांसाठी काय काय साहित्य लागतं, तेलाचं वेगळं, डाळी कुठल्या लागतात, कडधान्य कुठले लागतात, आपल्या घरामध्ये इतर साहित्य कुठलं लागतं, त्याची मी सगळी अशी हे काढले. त्यामुळं कसं होतं, मला पटकन किराणा काय भरायचं आहे ते जायच्या अगोदर असं लय जास्त बघत बसावं लागत नाही, प्रिपरेशन जास्त करत बसावं लागत नाही, लगेच माझी लिस्ट तयार होते. तर अशी लिस्ट तुम्हीही काढू शकता. तर मी तुम्हाला दाखवली आहे, असं लिहून ठेवू शकता तुम्ही. तर आहे ना आता दिवाळी म्हटलं की आपल्याला चकली करायची असते, नंतर खूप म्हणजे नाही का प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ लागतं. आता करंजी करताना ते साठा वापरावंच लागतं, तांदळाचं पीठ वापरावंच लागतं. तर त्यासाठी आहे ना मी अगोदर आहे ना तांदूळ धुवून घेतले, कारण हे रेशनचे तांदूळ असल्यामुळे ना ते जरा थोडेसे काळपट असतात, म्हणजे दिसायला स्वच्छच असतात पण धुतल्यानंतर बघा त्याच्यात किती काळपट पाणी निघतं. तर ते पाणी काढून टाकायचं, 2-3 पाण्याने धुवायचे, त्यामुळं त्याचं स्टार्च पण निघून जातं आणि पीठ एकदम पांढरं शुभ्र मग येतं. तर त्यासाठी मी अगोदर तांदूळ धुवून घेतले, कारण आपल्याला ह्या सगळ्या प्रिपरेशन अगोदर करून ठेवलं ना मग ऐन टायमावर आपली धावपळ होत नाही. आणि दळणं दळणं म्हटल्यावर सगळ्याचं म्हणजे कंटाळवाणी गोष्ट, पण ते केल्याशिवाय पर्याय नाही. आता वसुबारस येणार आहे, वसुबारसला आहे ना आमच्या घरामध्ये एवढी बाजरी आवडीनं कोण खात नाही, पण वसुबारस नंतर आहे ना चंपाष्टमी ह्या वेळेस मी आवर्जून बाजरी आणते. आणि संक्रांतीला एक संक्रांतीच्या टायमाला पण आपल्याला भोगीच्या भाजीबरोबर बाजरीचीच भाकरी खावं लागते, तेव्हा एक आणते. आणि बाजरी तशी मी आहे ना घरचीच आहे, तर तीच ठेवली होती. तर आता घरची असल्यामुळे थोडंसं आहे ना आता खूप दिवस झाला आणली होती, तर त्याच्यात थोडं बघावं लागतं. आणि मग बघितलं तर एवढं काही नव्हतं, पण पाकडावं तर लागतं. आणि हे सूप छोटंसंच आहे माझ्याकडं, एवढं सुपाने मला खरं सांगू का प्रॉपर येत नाही, पण जेवढं जमतं तसं करते मी.
तर इथं पाकडून घेते आणि दळण मी गॅलरीतच करते, कारण आहे ना खूप घरामध्ये मग राडा होतो दळण करायचं म्हणलं की. आता माझी गॅलरी छोटी आहे पण तिथे बसूनच मी करते, कारण कसं परत घरामध्ये राडा करा, परत मग काढा, त्यापेक्षा आहे ना गॅलरीत बसा आणि ते राडा काढा. आणि आता कसं गावाकडनं खूप पोते पोते आले आहेत, तर मग ते गॅलरीमध्ये सगळी जागा भरली आणि मुलं म्हणले की सगळीकडे त्यांचं ते खेळणेच असतं, तर त्यामुळं आणि म्हणजे नाही का एका बरोबर आहे ना मी सगळे दळण करून घेतले. पण म्हटलं सण चालू झाल्यानंतर मग दळायला जा, हे करा, त्यापेक्षा. आणि हे गहू ही आमच्या गावाकडचेच, आम्ही आता गौराईला गेलो होतो तेव्हा गहूही घेऊन आलो, त्यामुळं मग सगळं आता गहूच घरचं असल्यामुळे ना थोडंफार आता बघावं लागतं. जर तुम्ही दुकानातून आणत असाल ना तर त्याच्यात काय एवढं निघत नाही. तर आता इथं माझे सगळं दळणं, डाळ, ज्वारी, बाजरी, तांदूळ तांदूळ धुवून वाळवून व्यवस्थित ठेवले. आणि ही ज्वारी आमच्या गावाकडची आणि मोठी मोठी छान नाही. आणि गहू, आता गहू एवढे नाही आहेत व्यवस्थित, पण हा आता आम्ही घरचे आहेत तर चला काय करणार ना. आणि तांदूळ आणि बाजरी असं मी सगळं काढून ठेवले आणि व्यवस्थित आता आपल्याला हे दळून आणायचं. म्हणजे आता ह्या गोष्टी व्यवस्थित प्रिपरेशन केलं ना म्हणजे आपल्याला सोपं जातं. त्यामुळं मग मी असं सगळं काढून ठेवते, थोडंसं उन्हामध्ये घालते, ऊन आलं तर त्यामुळं व्यवस्थित येतं दळणही. आणि आता ऊन आहे त्यामुळं मग मी आहे ना डाळ काही भाजणार नाही, कारण नाहीतर आहे ना डाळ भाजून नंतर दळण आणावं लागते. पण ह्या वेळेस आहे ना छान ऊन पडलं होतं, त्यामुळं मग म्हणलं नकोच आता भाजायची नको, डायरेक्टच दळून आणता येईल. आणि इथं आहे ना मी अनारसे, आता लक्ष्मीपूजनमध्ये आहे ना महत्त्वाचा घटक म्हणजे अनारसे. तर अनारसे आहे ना मी वर्षातून एकदाच करते, म्हणजे प्रत्येक वेळेसच नाही करणं होतं, फक्त लक्ष्मीपूजनला लागतात, लक्ष्मीपूजन करताना अनारसेचा नैवेद्य असतो, त्यामुळं मग मी आवर्जून करते. तसं खायलाही मला खूप आवडतात, पण फक्त माझ्या आईच्या हातचेच आवडतात, त्यामुळं मग मी अगोदर करत नव्हते, पण आता ह्या 2-3 वर्षापासून मी करते. तर आहे ना अजून मी रेशनचेच करणार आहे. तांदूळ भरपूर आहेत रेशनचे, त्यामुळे त्याचं. आणि हे तांदूळ आहे ना व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि हे फक्त आपल्याला 3 दिवस भिजत घालायचे आहे. आता हे तर धुवून घेणार आहे मी 2-3 पाण्याने आणि भिजत घालणार आहे. तर कोण अनारसेला 3 दिवस भिजवतं तर कोण 4 दिवस, असं आपल्या ह्याच्यावर असतं. तर आता इथे ना मी फुलवाती बनवून घेतल्या होत्या आणि त्याचे शेप इतकं छान आले होते, तर ते करून झाल्या होत्या. म्हटलं चला दिवाबत्ती करून घ्यावी आणि दिवाबत्ती तर संध्याकाळी करावीच लागते आपल्याला, तर ते करून घ्यावं म्हणलं. आणि तुम्हाला आता व्हिडिओ आहे ना मागे पुढे मागे पुढे चालू आहे, त्यामुळं मग कसं होतं तुम्हाला थोडंसं वेगळं दिसतं व्हिडिओमध्ये. पण कसं होतं आता हे कामं घरातली सगळं आणणं नेणं, त्यामुळं थोडंसं अशी धावपळच होते, कधी व्हिडिओ शूट करणं होतं कधी होत नाही. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळचंच तुम्हाला दाखवते.
छान रांगोळी काढली होती आणि मी रांगोळी कशी काढते हे तुम्हाला मी शॉर्टमध्ये टाकेल, पण खूप छान पटकन होते आणि आता आपल्याला रांगोळी पटकन होईल अशीच काढावी लागते. आणि इथे ना आता साफसफाई म्हटलं का आता किराणा भरायचा, नंतर आहे ना ते डबे आपल्याला घासून ठेवावं लागतात. आता माझे आहे ना हे ॲल्युमिनियमचे दोनच डबे आहेत, पण ते मी प्रत्येक वेळेस म्हणजे दळण आणताना एक ज्वारीचा आहे एक गव्हाचा आहे, मग दळण आणण्याच्या अगोदरच मी घासून ठेवते. तसं पिठाला डबे घेऊन जात नाही, मी बॅगमध्येच आणते, पण आणल्यानंतर मी त्याच्यामध्येच ओतून ठेवते. तर डबे मी कशाने घासते मी हे मी तुम्हाला सांगते. जर डबे तुमचे जास्त डाग पडले असेल ना, पहिल्यांदा रांगोळी घ्यायची आणि रांगोळीनं घासायचे. आणि रांगोळी न घासले तर तुम्हाला असं वाटेल की त्याच्यावर क्रॅच पडते, तसं काय होत नाही. बारीक रांगोळी घ्यायची आणि त्याने घासायचे, एवढे डाग स्वच्छ होतात, म्हणजे पाण्याचे असो कशाचे असो ते निघून जातात. आणि नंतर आहे ना जर तुम्हाला रांगोळीनं असं वाटलं की नाही व्यवस्थित होत तर आहे ना आपल्यात आंघोळीचा साबण असतो, कधी कधी आहे ना तुकडे राहतात, तर त्या तुकड्याने पण इतकं छान निघतात, एकदम चमक राहते ॲल्युमिनियमला. आणि हे ही खूप वर्षापासून मी तेच आता हे माझे डबे आहेत ना खूप जुने आहेत, म्हणजे तुम्ही अपेक्षा ही करणार नाही की हे 11 वर्षापूर्वीचे डबे आहेत, तरी पण तुम्हाला असं वाटतंय ना की खूप नवीन आहे. तर त्यासाठी आहे ना मी हे म्हणजे नाही का आपल्या आंघोळीचा जो साबण असेल तुम्ही वापरत असेल त्याचा तुकडा राहिलेला ना मी ते घेते आणि त्याने घासते, तर इतके स्वच्छ निघतात ना, डाग सगळे जातात. पण असं वाटतं नवीनच आहेत, आता एकदाच घासून झाले आहेत. तर प्रत्येक वेळेस मला जे आमच्या घरी येताना ते म्हणतं की तुझे डबे इतके स्वच्छ कसं काय काय की, पण दोन आहेत पण मी व्यवस्थित ठेवते आणि प्रत्येक मी दळण जेव्हा आणायचं असतं तेव्हा घासते आणि त्याशिवाय मला असंच चांगलंच वाटत नाही. नाहीतर मग ते डबे बघितल्यानंतर असं खूप कसं तरी वाटतं, कधी घासेल असं होतं. त्यामुळं मग मी माझं असं महिन्याचं चाललं असतं. आता मी महिन्याचं कसं माझ्या किचनचं क्लिनिंग ते करते ते एखाद्या वेळेस मी एखादा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ मी खूप दिवसापासून विचार करते बनवेल बनवेल, पण तो काही बनवणं होत नाही, कारण माझ्याकडे भांडेही तेवढे आहेत आणि तेवढं घासणं, परत ते घासायचं म्हटलं की व्हिडिओ काढायचं म्हटलं की मग उशीर होतं. त्यामुळं मग मी पटकन जेवढ्या गोष्टी होतील तेवढं तुम्हाला दाखवते, शॉर्टमध्ये दाखवते, तुम्हालाही बोर व्हायला नको त्यामुळं. तर असं एवढे मी डबे घासून घेणार आहे. आणि डबे एवढे दोन असले तरी हे छान पुसायचे आणि वाळू घालायचे, त्यामुळं मग त्याच्यावर डागही पडत नाहीत. वाळू घालायचे म्हणजे थोडंसं हवेत ठेवायचे, म्हणजे जे पाणी असेल तेही आणि पुसून घेते मी ते लगेच.
तर आता आहे ना इथं मी तूप करायला घेतलं होतं. आता एवढा भरलेला आहे हा गंज. तर आता मी गंजामध्ये ठेवते. अगोदर मी चिनी मातीची बरणी केली होती, आता तर गंजात ठेवते. आणि हे फक्त मी साई साई काढून फ्रीजरमध्ये ठेवते. ज्या दिवशी मला करायचं आहे त्या दिवशी बाहेर काढून ठेवते. आणि खरं सांगू का, प्रत्येकीला आहे ना तूप काढण्याचा कंटाळा, निघत नाही, मिक्सरचे भांडे भरवा, हे सगळं करा, हे त्यापेक्षा आहे ना हे पद्धत तुम्ही वापरा. आणि ही पद्धत आहे ना मी म्हणजे कधी कधी आहे ना आपण बघतो आणि परत कधी चुकातून शिकतो, तसं होतं. तर असो का शिकणं महत्त्वाचं आहे. तर इथं आहे ना मी फक्त साई काढलेली आणि फ्रीजमध्ये ठेवलेली आणि ती काढलेली आणि नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर नुसतं फिरवते त्याच्याने, तर खूप छान निघते. तरी पण जास्त असं काय आपल्याला मेहनत करावी लागत नाही. बघा मी फिरवून फिरवून फक्त 3 मिनटात फिरवलं आणि हे तूप बाजूला आणि दूध बाजूला. ना आता मी पनीर बनवणार आहे. ह्या दुधाचं आहे ना तुम्ही जर ह्याच्यामध्ये दही थोडंसं टाकलं ना आणि एक दिवस जेव्हा नॉर्मल होतं तेव्हा एक दिवस तुम्ही बाहेरच काढता, तर ते तेव्हा काय करायचं, दही असेल तर त्याचं ताक बनेल. पण आता आमच्याकडं दही ताक खाल्ले खात नाहीत, त्यामुळं मग मी डायरेक्ट पनीर बनवते. ह्याच्यात दही काय थोडंसं उगं आपलं टाकायचं असतं म्हणून टाकते. आणि इकडं मी तूप कडवायला ठेवलं आहे आणि एकीकडं मी आता पनीर बनवायला घेईल. पनीर म्हणजे प्रॉपर पनीर होत नाही, म्हणजे आपण बुर्जी करू शकतो असंच बनतं. कारण मी काय एवढं सेट करायला ते ठेवत नाही, त्यामुळं मग व्यवस्थित करण्यासाठी मग ते सेट करावं लागतं, दाबून ठेवावं लागतं. त्यापेक्षा मी आहे ना बुर्जी करण्यासाठी वापरते, त्यामुळं मग ते फक्त गाळणीतून काढून घेते. झालं मग आपलं आणि एकदा धुवून घेते, एवढं झालं पनीर. तर आता हे सगळं करून घेते मी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी.